jitendra awhad यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधान भवनात दोघांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीत दिसला. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधान भवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना police ताब्यात घेऊन police स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधान भवनाच्या गेटवर आंदोलन केलं. सरकार विरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. त्यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी rohit pawar देखील उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनी देखील निषेध केलाय.
आमदार rohit pawar देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमदार रोहित rohit pawar आपण पाहू शकतो की
पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन. ये सरकार हमसे डरती है, police को आगे करती है. ये सरकार हमसे डरती है, police को आगे करती है. काय लावलंय? मार खायचा आहे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही police स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
चढवा चढवा गाडी चढवा.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय. हा, पाच पाच जण मारून पण
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
ते गेले कसे आतमध्ये?
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला. विधान भवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आव्हाड साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जाऊ दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, police स्टेशनला घेऊन चाललेत. काय लावलंय? आम्ही काय वेडेबेडे आहोत की काय? अच्छा, मारायला पाच जण होते, मारायला कोणी सांगितलं? व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे police त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतोच व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. काय लावलंय? मार खायचा आहे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही police स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
चढवा चढवा गाडी चढवा.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय. हा, पाच पाच जण मारून पण.
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
ते गेले कसे आतमध्ये?
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला.
तर आव्हाडांच्या आंदोलनावेळी नेमकं काय घडलं बघूयात.
गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तर ही काही दृश्य vidhan bhavan गेटवरच्या गेटवर परिसरातील मध्यरात्री एक वाजेच्या सुमारासची आहेत, जिथे जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून पोलिसांविरोधात त्याचबरोबर सरकार विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कारण की जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना police जीपमध्ये घेऊन जात होते police स्टेशनकडे आणि त्याचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी जीप समोरच ठिय्या मांडला आणि police त्यांना अक्षरशः फरफटून मागे खेचत होते, परंतु ते तिथेच ठिय्या मांडून होते. तर जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये धरपकड झाल्याचं बघायला मिळालेलं होतं. या संपूर्ण वादाची पार्श्वभूमी अशी होती की काल संध्याकाळी vidhan bhavan परिसरात gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचं बघायला मिळालेलं होतं, धक्काबुक्की झाल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर पोलिसांकडून जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना police स्टेशनकडे ते घेऊन जात होते आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी मध्यरात्री एक वाजेपर्यंत इथे ते ठाण मांडून बसलेले होते, जीप त्यांनी अडवली होती. त्यानंतर पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये धरपकड झाल्याचं देखील बघायला मिळालेलं होतं आणि ही संपूर्ण दृश्य ABP माझावर आपण पाहतोय. हे संपूर्ण प्रकरण काल vidhan bhavan गेट परिसरातच मध्यरात्री एक वाजेपर्यंत सुरू होतं आणि ही जितेंद्र आव्हाड आणि पोलिसांमध्ये धरपकड झाल्याला झाल्याचं बघायला मिळालं. जितेंद्र आव्हाड हे त्या जीप समोर ठाण मांडून बसलेले होते, कारण आपल्याच फक्त कार्यकर्त्याला आता police स्टेशनकडे घेऊन जात आहेत असा आरोप ते करत होते आणि त्यानंतर पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड धरपकड झाली आणि जितेंद्र आव्हाड हे जीप खाली जाऊन बसल्याचं बघायला मिळालेलं होतं, ते आडवं पडल्याचं बघायला मिळालं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्यांना फरफटून मागे खेचलं, परंतु जितेंद्र आव्हाड त्यांच्या आंदोलनावर ठाम होते.
त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे.
तर अशा प्रकारे हा प्रचंड गदारोळ काल vidhan bhavan परिसरात बघायला मिळाला, कारण जितेंद्र आव्हाड हे त्यांच्या आंदोलनावर ठाम होते आणि police त्यांना फरफटून मागे खेचत असल्याचं देखील बघायला मिळालं. आणि ह्या आंदोलनाला नंतर रोहित पवारांनी देखील हजेरी लावली होती, त्यांनी देखील जितेंद्र आव्हाडांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ही संपूर्ण दृश्य काल मध्यरात्रीच्या सुमारास vidhan bhavan परिसरात बघायला मिळाली होती. gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काल संध्याकाळी vidhan bhavan परिसरातच हाणामारी झाली, धक्काबुक्की झाली आणि त्याचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाडांनी हे आंदोलन केले.
दरम्यान यासंबंधी रोहित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
आपण जर बघितलं तर आव्हाड साहेबांना मेसेजेस आलेले आहेत, तुला बघतोच, तुला मर्डरच करतो, तुला मारून टाकतो, आई बहिणीवर शिव्या दिलेल्या आहेत. त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? तर तुमचं police प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना, त्याच्यावर तुम्ही तिथं कारवाई करत नाही. आणि मकोका लागणारा एक व्यक्ती, एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो, तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्यांनी खुणवतो आणि तिथं आव्हाड साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. आव्हाड साहेब सापडत नाहीत म्हणून nitin deshmukhवर हल्ला तिथं केला जातो. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांबरोबर आहोत, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आहोत आणि ही जी मगरुरी नाही या सरकारची ती कुठेतरी लोकांसमोर आली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.